मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. पंढरपूरमध्ये पालखी महामार्ग बनणार विकासाचे माध्यम. पालखी महामार्ग महायुती सरकारचे ध्येय. या प्रकल्पातून वारकऱ्यांना मूलभूत सुविधा मिळणार. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. या प्रकल्पासाठी दहा हजार कोटी रुपये खर्च येणार. तीनशे एक्कावन्न किलोमीटर पालखी मार्गाचा विकास होणार. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी ठिकठिकाणाहून श्री संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि इतर संतांच्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. अनेक वर्षे पालख्या ज्या मार्गाने पंढरपूरला येतात तो मार्ग खाचखळग्यांनी भरला आहे. त्यामुळे हे पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतला. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरविले. याकरिता महायुती शासनाने दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी करून वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिले स्थान दिले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.